Tara ला होणार अटक, शकुंतलाला झाला गैरसमज. मुलगी पसंत आहे मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिका एका नवीन वळणावर येऊन उभी आहे. श्रेयस हॉस्पिटलाइज आहे आणि त्यानंतर आता दयानंद त्याला मारण्याचा प्रयत्न करतो, पण तेव्हा Tara दयानंदला थांबवते आणि त्यानंतर होतं असं की शकुंतलाचा गैरसमज. येणाऱ्या एपिसोडचा नवीन promo समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की Tara श्रेयसच्या तोंडावर असलेली उशी बाजूला करून मास्क लावण्याच्या प्रयत्नात असते आणि तेव्हा शकुंतला रूम मध्ये येते. तिला गैरसमज होतो आणि तिला वाटतं की Taraनेच श्रेयसला मारण्याचा प्रयत्न केलाय, त्याचा श्वास बंद करण्याचा उशी दाबून, आणि हा गैरसमज आता पोलीस स्टेशन पर्यंत जातो. शकुंतला Taraला अटक करण्यासाठी पोलिसांना हॉस्पिटलमध्ये बोलवते आणि त्यांना म्हणते की Taraने श्रेयसला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, तिने त्याचा ऑक्सिजन मास्क काढून उशीने दाबून त्याचा श्वास बंद करण्याचा प्रयत्न केला, हिला अटक करा. आणि पोलीस सुद्धा Taraला अटक करतात. Taraचं कोणीही काहीही ऐकून घेत नाही. तर Taraला अटक झालेली आहे, श्रेयस हॉस्पिटलाइज आहे, दयानंद मोकाट फिरतोय आणि शकुंतलाला गैरसमज झाला. आता नेमकं ही मालिका काय वळण घेणार हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेत कळेल. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.